झालीच पाहिजे.
दारूबंदी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दारूबंदी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
खारघर आमची शिक्षणाची शान.
इथे नको दारूची घाण.
खारघर आमची शिक्षणाची शान.
इथे नको दारूची घाण.
खारघर आमची शिक्षणाची शान.
इथे नको दारूची घाण.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दारूबंदी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दारूबंदी झालीच पाहिजे.
नमस्कार. खारघरमधल्या एका आता अतिशय महत्त्वाच्या आणि खारघरवासियांच्या अतिशय जिव्हाळ्याच्या विषयावर या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याशी संवाद साधणार आहे. खारघरवासीय बंधू भगिनींनो, कालच शिवजयंती आपण साजरी केली आणि आपल्याला माहिती आहे की शिवछत्रपतींचं राज्य हे अतिशय कल्याणकारी असं राज्य होतं. समाजहिताचे, जनतेच्या हिताचे अनेक निर्णय त्यांनी घेतले. त्या निर्णयामध्ये त्यांच्या राज्यामध्ये दारूबंदी हा अतिशय महत्त्वाचा विषय होता. त्यांच्या सैन्यामध्ये कधीही त्यांनी दारू पिणाऱ्या सैनिकांना किंवा दारू पिणाऱ्या मावळ्यांना स्थान दिलं नाही. आपल्याकडे खारघरमध्ये सुद्धा आपण असंच या समाजहिताच्या एका विषयावर मोठा लढा सुरू केलेला आहे. खारघर हे दारूमुक्त शहर. आपल्याला माहिती आहे की खारघर गेली 25 वर्ष, जेव्हापासून खारघर डेव्हलप व्हायला लागलं किंवा त्याच्या आधीपासून सुद्धा इथल्या स्थानिकांनी खारघर हे दारूमुक्त ठेवण्याचा निर्णय घेतला होता आणि तो निर्णय त्यांनी पूर्णपणे पाळला होता. खारघरमध्ये आतापर्यंत दारूचं दुकान किंवा दारूचे बार वगैरे झाले नव्हते. पण जसजसं शहर वसायला लागलं किंवा शहर डेव्हलप व्हायला लागलं तसतसं या ठिकाणी असे प्रयत्न सुरू झाले आणि वेगवेगळ्या लोकांच्या प्रयत्नातून या ठिकाणी वाईन्स किंवा वाईन शॉप किंवा दारूची दुकानं स्थापन करण्याचा निर्णय किंवा अशा प्रकारचा प्रयत्न सुरू केला. पण खारघरमध्ये संघर्षाच्या व्यासपीठाखाली आपण नागरिकांना मोठ्या प्रमाणावर संघटित करण्याचा प्रयत्न केला, मोठ्या प्रमाणावर जनमत संघटित करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला अतिशय चांगलं यश संघर्षाच्या माध्यमातून आलं. जनमताचा एक मोठा रेटा खारघरमध्ये तयार झाला आणि या जनमताच्या रेट्यामुळे आजपर्यंत खारघरमध्ये 2007 साली आपल्याला माहिती असेल की खारघरमध्ये श्याम वाईन्स या नावाने एक दारूचं दुकान किंवा beer bar, sorry, Shyam wines या नावाने वाईन्सचं दुकान सुरू झालं होतं. पण ते हे दुकान आपण जनमताचा जो रेटा तयार झाला, जनमताचं जे संघटन तयार झालं, त्या संघटनेच्या माध्यमातून हा आपण प्रयत्न हाणून पाडला आणि तेव्हापासून 2007 सालापासून आतापर्यंत खारघर हे दारूमुक्त शहर म्हणून ओळखलं जात होतं. स्थापनेपासून आजपर्यंत आपण जनमताच्या रेट्याने संघटनेच्या माध्यमातून खारघर दारूमुक्त ठेवलं होतं. पण आज अनेकांनी असे प्रयत्न सुरू केलेले आहेत की या ठिकाणी दारूचं परमिट मिळवण्यासाठी अनेकांचे प्रयत्न सुरू झालेले आहेत आणि आता हा लढा आपल्याला पुन्हा सुरू करण्याची गरज निर्माण झालेली आहे. खारघर हे एज्युकेशनल हब आहे, सांस्कृतिक आणि धार्मिक केंद्र आहे. तर त्याची ही जी प्रतिमा आहे ही प्रतिमा अशीच राहावी आणि या प्रतिमेला तडा जाऊ नये म्हणून आपण पुन्हा खारघरवासियांनी संघटित होणं आवश्यक आहे आणि एक मोठा लढा पुन्हा सुरू करण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. आपण असं म्हणतो की समाजाचं सर्वात मोठं नुकसान ह्या दुर्जनांच्या दुष्कृत्यामुळे नाही तर सज्जनांच्या निष्क्रियतेमुळे झालेलं आहे. तर म्हणून समाजातल्या सज्जन शक्तीने एकत्र येणं, समाजातल्या सज्जन शक्तीने संघटित होणं आणि मोठा विरोध या ठिकाणी उभा करणं अत्यंत आवश्यक झालेलं आहे. मी तर नेहमी म्हणते की स्त्री शक्ती, मातृशक्ती ही अतिशय विधायक, प्रचंड ऊर्जा असलेली अशी सज्जन शक्ती आहे आणि ही सज्जन शक्ती जर संघटित झाली तर खूप मोठं काम, खूप मोठे अडचणीचे प्रश्न सुद्धा आपण सोडवू शकतो. तर खारघरमधला हा जो दारूमुक्तीचा लढा आहे हा लढा उभारण्यासाठी महिला शक्तीने पुढे यावं, महिला शक्तीने मोठ्या प्रमाणावर संघटना निर्माण करावं, रस्त्यावर उतरण्याची तयारी ठेवावी. कारण फक्त कायदेशीर विरोध करून किंवा सनदशीर मार्गाने आपला हा प्रश्न सुटेल असं नाही, तर कदाचित आपल्याला रस्त्यावर उतरण्याची सुद्धा तयारी ठेवावी लागेल, कदाचित आपल्याला मतदान घ्यावं लागेल. तर या सगळ्यांसाठी महिलांनी तयार असावं, महिलांनी मोठ्या प्रमाणावर संघटित व्हावं, ठिकठिकाणी आपला विरोध त्या ठिकाणी दर्शवावा. आपण आतापर्यंत पोलीस स्टेशनला, कलेक्टर ऑफिसला वगैरे पत्र देत आहोत. सगळे नागरिक, सोसायटी असतील, सामाजिक संस्था असतील आपल्याला सहकार्य करत आहेत आणि पोलीस स्टेशनला अशा विरोधाचे पत्र नेऊन देत आहेत. तर महिलांना सुद्धा मी सांगेन की त्यांनी सुद्धा अशा प्रकारच्या त्यांच्या काही संस्था असतील किंवा त्यांच्या काही मंडळ असतील तर त्यांनी अशा प्रकारची पत्र लिहावीत, ती पोलीस स्टेशनला द्यावीत, त्या ठिकाणी फोटो काढावेत आणि ते फोटो आपण जो सेव्ह खारघर हा ग्रुप जो केलेला आहे त्या ग्रुपवर अपलोड करावेत. त्यामुळे महिला शक्तीला विशेषतः आवाहन करण्यासाठी मी या ठिकाणी आपल्याशी संवाद साधते आहे. आपण सगळ्यांनी एकत्र येऊया, संघटित होऊया आणि हा जो लढा आहे हा पूर्णत्वास नेऊया, यशस्वी होऊया असं आवाहन करून मी थांबते. धन्यवाद.